नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. makar sankranti केव्हा? चौदा की पंधरा जानेवारी? जाणून घेऊयात तिथी व संक्रांतीची कथा आणि महत्त्व. नवीन वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजेच makar sankranti. हा सण हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ देऊन नात्यातील प्रेम घट्ट करण्याची प्रथा आजही लोक आनंदाने पाळतात. संक्रांतीला पतंग उडवले जातात. महिला रामाचा ओवसा राम मंदिरात जाऊन करतात. त्यामुळे या दिवसाची वाट सर्वजण अगदी आतुरतेने पाहताना दिसतात. चला तर मग जाणून घेऊयात makar sankranti नेमकी कधी, कोणत्या तारखेला आहे ते. makar sankrantiपासूनच दिवस तिळातिळाने मोठा होत जातो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. makar sankranti या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. makar sankrantiच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व देखील अधिक आहे. त्याप्रमाणे हा सण संपूर्ण भारतात अगदी उत्साहात साजरा केला जातो. वर्षातील पहिला सण असून तो वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने पार पाडला जातो. महाराष्ट्रात makar sankrantiला तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा केली जाते. त्यामुळे पाहूयात makar sankrantiची नेमकी तारीख काय व या दिवशी पूजा कशी करावी, काय आहे makar sankrantiचे महत्त्व. तर बघा, makar sankranti दोन हजार सव्वीसमध्ये बुधवार चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंतचा कालावधी हा असणार आहे. तर बघा, makar sankrantiची पूजा कशी करावी त्याबद्दल थोडक्यात सांगते. makar sankrantiच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजतात. सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मग सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर विवाहित महिला या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देवघरात पाच सुगड घ्यावेत, ते एका पाटावर ठेवावे, त्यांना लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे. मग सुगडात बोरे, गाजर, शेंगा, उसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ ठेवावे. त्यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवावे व दुसरी तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओवसा करावा. एक सुगड रामापाशी ठेवावे व एक सुगड सवाष्णीला द्यावे व एक सुगड कोणत्याही मंदिरात ठेवावे. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात. त्यानंतर तिळाची गोड पोळी घरात केली जाते व त्यांचा त्याचाच देवाला नैवेद्य देखील दाखवला जातो. तर बघा, makar sankrantiची कथा आता आपण पाहूयात.
पौराणिक कथेनुसार शनिदेव हे आपल्या पुत्राला भेटण्यासाठी त्याच्या घरी जातात व शनिदेव हे मकर राशीचे देव असल्याने तो दिवस संक्रांतीचा मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेव मकर राशीत संक्रमण करत असल्याने ज्योतिष घटनांसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतात म्हणजेच ते आपल्या पुत्राला शनिदेवाला भेटतात अशी मान्यता आहे. आणखी एका कथेनुसार देवीने संकरासुर राक्षसाचा वध ज्या दिवशी केला त्या दिवसाला मकर संक्रांती म्हटले जाते. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रात म्हटले जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या दिवशी देवीने किंक्रासुराला मारले असल्याने हा दिवस किंक्रांती म्हणून ओळखला जातो. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की संक्रांतीची डेट म्हणजेच तारीख काय आहे, महत्त्व काय आहे, पौराणिक कथा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हाईप करायलाही विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.